रावसाहेब रेल्वे खात्यात क्लर्क म्हणून काम करत होते. ते आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा असल्यामुळे घराची सर्व जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात काहीच कसर सोडली नव्हती. रावसाहेबांच्या आईची एक किडनी खराब झाली होती. त्यावेळेस सुद्धा त्यांनी पैशाची पर्वा न करता आपल्या आईचे सर्वात चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार केले होते. त्यावेळेस त्यांनी आईच्या उपचारासाठी लाखो रुपये खर्चही केले होते. पण खूप प्रयत्न करूनही ते आपल्या आईला वाचवू शकले नाहीत. तेव्हा राव रावसाहेबांचे वडील त्यांना म्हणाले होते की, बाळा, तू आणि सुनबाईने आम्हा म्हातारा म्हातारीची खूप सेवा केली आहे. तू पाहशीलच, तुझी मुले आणि त्यांच्या बायकासुद्धा तुम्हा दोघांची खूप सेवा करतील. पण आज त्यांच्या सुना त्यांना जी काही वागणूक देत होत्या ते पाहून त्यांना आपल्या पत्नीची कमलाबाईची खूप आठवण यायला लागली. रावसाहेबांची बायको कमलाबाई वयाच्या पासष्टाव्या वर्षी देवाघरी निघून गेल्या आणि रावसाहेब एकटे पडले. म्हणतात ना, म्हातारपणात आपल्या बायकोची साथ असणं खूप गरजेचं असतं, कारण म्हातारपणात आपली काळजी आपली बायकोच घेते आणि ती जर आपल्याला आयुष्याच्या अर्ध्यावर सोडून गेली तर मग मात्र पुरुषाचं जगणं कठीण होऊन जातं, कारण त्याला प्रत्येक गोष्टीवर जेवण जेवण खाण्यावर, कपडे धुणे यांच्यासाठी दुसऱ्यावर अव अवलंबून राहावं लागतं. आणि तसेच रावसाहेबांच्या बाबतीतही झालं. रावसाहेब कायमच आपल्या सुनांवर अवलंबून राहायचे, कारण जेवण नाश्ता त्यांच्या सुना त्यांना वेळेवर देतच नसायच्या. जशी त्यांची बायको त्यांना देत असायची. तेव्हापासून त्यांची बायको देवाघरी गेली होती तेव्हापासून रावसाहेबांच्या आयुष्यात खडतर प्रवास सुरू झाला होता. रावसाहेब चांगल्या ठिकाणी कामावर असल्यामुळे त्यांच्या रिटायरमेंटनंतर त्यांना चांगल्या प्रकारे पैसे मिळणार होते आणि त्या पैशांवरच त्यांच्या सुना आणि दोन्ही मुले टपून होते. पण बाबा रिटायरमेंट झाल्यानंतर घरी राहणार होते आणि घरी राहण्यामुळे त्यांचा चहा, नाश्ता, जेवण, त्यांचे कपडे, त्यांचं सगळं काही पुढे पुढे करावं लागणार होतं आणि याच गोष्टींचा ते चौघे विचार करत होते. एके दिवशी सकाळी सकाळी रावसाहेब चहा घेत असताना किचनमध्ये त्यांची मोठी सून गीता आपल्या नवऱ्याला म्हणाली, अहो, उद्या बाबा रिटायर होणार आहेत ना, मग काय ते उद्यापासून दिवसभर घरातच असणार का? मोठी सून गीता आपल्या नवऱ्याला आकाशला म्हणाली. आकाश म्हणाला, हो गीता, हा काय प्रश्न आहे तुझा? आता बाबा घरात राहणार नाही तर मग आणखी कुठे राहणार आहेत? ती म्हणाली, म्हणजे आता मला दिवसभर त्यांची सेवा करावी लागणार? चार वेळा चहा, पाणी, नाश्ता, जेवण, बापरे! अहो, तुम्ही तर त्या दिवशी म्हणत होता की आता फक्त काही दिवसा दिवसाच मला बाबांची सेवा करावी लागणार, त्यानंतर नाही. मग आता तर बाबा पूर्ण दिवस डोक्यावर बसून नुसतं ऑर्डर सोडतील. कधी हे कधी हे कधी ते द्या, पूर्ण दिवस मी हेच काम करत राहू का? गीता रागाने म्हणाली. तेव्हा आकाश म्हणाला, एकदा बाबांच्या रिटायरमेंटचे पैसे येऊ देत. अगं, बाबा म्हणत होते रिटायर्ड झाल्यानंतर ते त्यांच्या सर्व प्रॉपर्टीची वाटणी आणि त्यांना जे पैसे मिळणार आहे ते तुम्हा दोघा भावंडां भावंडांमध्ये अर्धे अर्धे वाटून देईन. मग वाटणी झाल्यानंतर आम्ही दोघे भाऊसुद्धा वेगवेगळे राहणार. मग तेव्हा आपण बाबांना कायमचे अजयकडे पाठवून देऊ.
फक्त एकदा प्रॉपर्टीची वाटणी होऊ देत. पण गीता, तोपर्यंत तुला बाबांची सेवा करावी लागेल. तसेही मी तर तुझ्या आधीच विचार केला आहे की मी काही आयुष्यभर बाबांना आपल्यासोबत ठेवणार नाही, त्यामुळे तू त्याची अजिबात काळजी करू नकोस. नवरा तिच्या मनातले बोलला. त्यामुळे गीता खुश होऊन म्हणाली, हो, मी सुद्धा त्याच दिवसाची वाट पाहत आहे की कधी एकदा बाबांची प्रॉपर्टी आपल्या हातामध्ये येईल आणि कधी ते एकदा येथून जातील. तशाच प्रकारे रावसाहेबांची धाकटी सून सीमासुद्धा आपल्या नवऱ्याला अजयला म्हणाली, बाबा उद्या रिटायर्ड होणार म्हणून ते खूप खुश असतील, पण मी मात्र खूप दुःखी आहे. उद्यापासून बाबा दिवसभर घरात राहणार म्हणजे आमचे स्वातंत्र्य पूर्णपणे संपणार आणि वरून त्यांना वेळेवर चहा, नाश्ता, दोन वेळचे जेवण द्या ते वेगळेच. कमीत कमी ते जेव्हा ऑफिसला जात होते तेव्हा सकाळ सकाळी घरातून बाहेर जायचे आणि मग त्यानंतर रात्रीच त्यांचा चेहरा पाहायला मिळायचा. पण आता अख्खा दिवस त्यांचा चेहरा पाहावा लागणार. शी बाई. अहो, तुम्ही असे घुम्यासारखे माझ्याकडे का बघत आहात? काहीतरी बोला, मी तुमच्याशी बोलते. अजय, यातून काहीतरी मार्ग काढा जेणेकरून मला त्यांची सेवा करावी लागणार नाही. असे उद्यापासून दिवसभर बाबांचा चेहरा पाहण्यात मला काहीही इंटरेस्ट नाही. अजय म्हणाला, सीमा, हे विसरू नकोस, जर तू बाबांची सेवा केलीस तर आपल्याला मेवा मिळणार आहे. अगं तू विसरलीस का, बाबांच्या रिटायरमेंटचे पैसे येणार आहे आणि बाबा त्या पैशांची सुद्धा काही पैशांची सुद्धा काही बोलत नव्हते आणि त्यामुळे दोघी सुना सासऱ्यांची सेवा करण्यास टाळाटाळ करू लागल्या. नेहमीप्रमाणे आज सुद्धा रावसाहेब सकाळी लवकर उठले आणि पेपर घेऊन वाचत बसले. काही वेळाने किचनकडे पाहत पाहत म्हणाले, सीमा बेटा, जरा मला माझा नाश्ता घेऊन ये. नाश्त्यानंतर मला माझी औषधेसुद्धा घ्यायची आहेत. तेव्हा सीमा म्हणाली, बाबा यांना ऑफिसला जायचं जायला उशीर होत आहे, त्यामुळे आता तर मी यांच्यासाठी टिफिन बनवत आहे. तुम्ही मोठ्या जाऊबाईंना सांगा तुम्हाला नाश्ता द्यायला. असे बोलून सीमा स्वयंपाकघरात निघून गेली. मग रावसाहेबांनी आपल्या मोठ्या सुनेला गीताला आवाज दिला. पण अनेकदा आवाज दिल्यानंतर गीता आली आणि म्हणाली, काय झाले बाबा, तुम्ही का कोकलत आहात माझ्या नावाने? तिचे सासरे म्हणाले, अगं बाळा, मला औषधं घ्यायची आहेत, पण अजूनही तुम्ही दोघींनी देखील मला नाश्ता दिला नाही म्हणून बोलावत होतो तुला. गीता म्हणाली, अहो बाबा, मला वाटले की सीमाने तुम्हाला एव्हाना नाश्ता दिला असेल, पण सॉरी, आता मी यांच्यासोबत बाहेर निघाली आहे. तुम्ही असे करा, आज सीमालाच नाश्ता बनवायला सांगा. सासरे काही बोलणार तेवढ्यात गीता तिथून निघून गेली. थोडक्यात काय तर दोघी सुनांनी एकमेकींवर टोलवाटोलवी केली, त्यामुळे रावसाहेबांना आज सकाळचा नाश्ता मिळालाच नाही आणि त्यांनी शेवटी बाहेर जाऊन नाश्ता केला, कारण त्यांना औषधं घ्यायची होती. दुसऱ्या दिवशी सीमा आपल्या मोठ्या जावेला गीताला म्हणाली, वहिनी, मला तर ह्या म्हाताऱ्याची सेवा करायला अजिबात आवडत नाही आणि मी याची सेवा ह्यापुढेही करणार नाही. अहो, हा म्हातारा नुसता आपल्याला राबवून घेतोय, आपल्यासमोर त्याच्या रिटायरमेंटच्या पैशांचे नावसुद्धा काढत नाही. तेव्हा गीता म्हणाली, बरोबर बोलतेस, म्हणूनच आता यापुढे ह्या म्हाताऱ्याचे एकही काम ऐकायचे नाही. बसू देत तसाच उपाशी, तेव्हाच त्याला अक्कल येईल. आणि तेव्हापासून दोन्ही सुनांनी ठरवले की आता जेव्हा केव्हा रावसाहेब काही काम सांगतील तेव्हा मोठी सून म्हणेल की धाकटीला सांगा आणि धाकटी म्हणेल की मोठीला सांगा. अशा प्रकारे रावसाहेबांना दोन्ही सुनांकडून ना जेवण मिळाले ना नाश्ता, आणि वैतागून शेवटी त्यांनाच स्वतःचे काम स्वतःच करावे लागले. असेच एके दिवशी रावसाहेबांना खूप खोकला येत होता. त्यामुळे त्यांनी दोन्ही सुनांना गरम पाणी द्या म्हणून आवाज दिला. तेव्हा दोन्ही सुना एकत्र येऊन म्हणाल्या, स्वतः किचनमध्ये जाऊन पाणी घ्यायला वेळ लागतो का? हे बघा बाबा, आजपासून तुम्ही स्वतःचे काम स्वतःच कराय करायचे, सारखे सारखे आम्हाला बोलवायचे नाही. आम्ही तसेही आम्हाला घरामध्ये इतर बरीच कामे करायची असतात. तुमचे काय, तुम्ही तर रिटायर्ड झालात, पण आम्ही नाही. रावसाहेबांना आपल्या सुनांचे बदललेले वागणे समजत होते. ते आपली पत्नी कमलच्या फोटोकडे पाहून रडायला लागले आणि म्हणाले, बघतेस ना कमला, तू गेलीस आणि माझी काय अवस्था झाली आहे. आज जर तू जिवंत असती तर आपण दोघांनी एकमेकांची सुखदुःख वाटून घेतली असती. का गेलीस तू मला सोडून? असे बोलत असताना त्यांचे डोळे पाण्याने भरले आणि त्यांना त्यांचे मागचे दिवस आठवायला लागले. रावसाहेब आणि कमलाबाई यांना दोन मुले अजय आणि आकाश आणि एक मुलगी अंजली होती. रावसाहेब रेल्वे विभागात क्लर्क म्हणून काम करत होते. त्यांनी आपल्या आईवडिलांची मनापासून सेवा केली होती. वडिलांचा एकुलता एक मुलगा असल्यामुळे घराची सर्व जबाबदारी त्यांच्यावरच होती. जेव्हा रावसाहेबांचे वडील त्यांना म्हणाले होते, बाळा, तू आणि सुनबाईने आम्हा म्हातारा म्हातारीची खूप सेवा केली. तू पाहशीलच तुझी मुले आणि त्यांच्या बायकासुद्धा तुम्हा दोघांची खूप सेवा करतील. पण आज त्यांच्या सुना त्यांना जी वा जी काही वागणूक देतात ते पाहून त्यांना आपल्या पत्नीची कमलाबाईची खूप आठवण यायला लागली. ते विचार करत होते, मुलांचे लग्न झाल्यावर त्यांना त्यांचे आईवडील नकोशी वाटतात का? दोन्ही मुलांचे लग्न झाल्यानंतर कमलाबाई नेहमी आपल्या पतीला म्हणायच्या, मुलांचे लग्न झाल्यापासून मुले आणि सुनांमध्ये खूप बदल झाला आहे. ते सर्वजण त्यांना आपल्याबद्दल काळजी आणि प्रेम आहे असं फक्त दिखावा करत आहे, पण खरे सांगायचं तर त्यांच्या मनामध्ये फक्त लोभ आहे. तेव्हा रावसाहेब यांना आपल्या पत्नीचे बोलणे चुकीचे वाटायचे. ते म्हणायचे, अगं कमला, माहीत नाही पण का तुम्हा बायकांना मुलांचे लग्न झाल्यावर मुलगा सुनेचा झाला आणि तो आपला राहिला नाही असे का वाटते? अगं आपल्या सुना लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या घरी आल्या आहेत आणि तू चक्क तुझ्या घरामध्ये आलेल्या लक्ष्मीवर संशय घेत आहे. पण आज मला समजले आहे, माझी बायको नेहमी खरेच बोलत होती, पण तेव्हा मी ती तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होतो. बहुतेक कमलाला कळून चुकले होते की म्हातारपणात तिची कोणी सेवा करणार नाही, त्यामुळे त्यामुळेच तर ती लवकर वर गेली. कमला, मीही तुझ्यासोबत वर आलो असतो तर खूप चांगले झाले असते. असे बोलत असताना ते आपल्या पत्नीच्या फोटोकडे पाहून रडायला लागले. तेव्हा अचानक त्यांच्या मोबाईलची रिंग वाजली. त्यांच्या मुलीचा अंजलीचा फोन आला होता. अंजली म्हणाली, बाबा कसे आहात तुम्ही? रावसाहेब आपल्या मुलीचा आवाज ऐकून खूप खुश झाले. त्यांना आपल्या मुलीला कोणते टेन्शन द्यायचे नव्हते. त्यामुळे ते म्हणाले, मी ठीक आहे बाळा. तरी अंजली आपल्या बाबांच्या आवाजावरून म्हणाली, बाबा, पण तुमच्या आवाजावरून आवाजावरून तर मला असे वाटते की तुमची तब्येत काहीशी ठीक नाही. तेव्हा बाबा म्हणाले, नाही बाळा, आता वय झाले, त्यामुळे तब्येतीत चढ उतार चाललाय. अगं बेटा, मला जरा खोकल्याचा त्रास होते, बाकी काही नाही. ठणठणीत आहे तुझा बाबा, तू अजिबात काळजी करू नकोस. अंजली म्हणाली, मग आकाशदादाला घेऊन चांगल्या डॉक्टरकडे जा. सतत खोकला येणे देखील चांगले नाही. अंजली दुसऱ्या शहरामध्ये राहत होती, जे साधारण पाच तासाच्या अंतरावर होते. ती म्हणाली, बाबा, तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा होत आहे, पण माझ्या मुलांच्या परीक्षासुद्धा जवळ येत आहे, त्यामुळे आता तर मी येऊ शकणार नाही. पण तुम्ही डॉक्टरकडे जा आणि तुमची औषधे वेळेवर घेत जा आणि स्वतःची काळजी घ्या. रावसाहेब म्हणाले, हो बाळा, तू माझी अजिबात काळजी करू नको. असे बोलत असताना त्यांना खोकल्याची जोरात उबळ आली. तेवढ्यात त्यांची मोठी सून गीता म्हणाली, हे काय बाबा, अहो किती खोक खोकत आहात तुम्ही. खोकताना तोंडावर हात ठेवून खोकत जा. इथे घरामध्ये आमची लहान मुले आहेत. तुमच्यामुळे आम्हाला किंवा आमच्या मुलांना सुद्धा खोकला झाला तर काय करायचे? तुमचे सर्व आयुष्य जगून झाले आहे, पण आम्हाला अजून खूप जगायचे आहे. अहो, तुम्हाला घरात बसून फक्त आरामच तर करायचा आहे, पण आम्हा सर्वांना तर दिवसभरात घरातील कामे करावी लागतात. मुलांची शाळा, त्यांचा अभ्यास आणि स्वयंपाक, घरसुद्धा सांभाळावे लागते. यानंतर तुम यापुढे कधी खोकताना तोंडावर हात ठेवून जा. त्यानंतर धाकटी सून तरी कशी बरं बोलायला मागे राहणार होती. ती म्हणाली, बाबा, मी तर म्हणते तुम्ही तुमच्या खोलीच्या बाहेर जास्त येतच जाऊ नका. रावसाहेब बिचारे स्वतःसाठी फक्त गरम पाणी घ्यायला आले होते, जे त्यांनी आपल्या सुनांना मागितले. पण तेव्हा त्या दोघी म्हणाल्या की स्वतः येऊन घ्या, आणि आता ते स्वतः गरम पाणी घेण्यासाठी आले तर बरेच काही ऐक ऐकवत होत्या. दुसऱ्या दिवशी रविवार होता. मुलांनी आणि सुनांनी बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला. घरातील वॉशिंग मशीन खराब झाली होती, त्यामुळे रावसाहेबांची चार दिवसांचे कपडे धुवायची तशीच पडले होते. त्यांना ठाऊक होते की त्यांच्या सुना बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला आहे. घरातील वॉशिंग मशीन खराब झाली होती, त्यामुळे रावसाहेब स्वतःच कपडे धुवायला सुरुवात केली. त्यांच्या सुना त्यांना प्यायला पाणी नाही देत तर त्यांचे कपडे मशीनला लावणे खूप दूरची गोष्ट होते. त्यामुळे रावसाहेब स्वतः कपडे धुवायला बसले. जेव्हा दोन्ही मुलांनी आपल्या वडिलांना कपडे धुताना पाहिले तेव्हा अजय म्हणाला, बाबा, आम्ही दोन्ही भावांनी तुम्हाला याआधी अनेकदा प्रॉपर्टीची वाटणी आणि पैशांची वाटणी करायला सांगितले होते, पण तुम्ही केली नाहीत. मग आता त्याचा परिणाम पाहताय ना? तुमच्या दोन्ही सुनांपैकी एकही जण तुमची सेवा करायला तयार नाही. अहो बाबा, जास्त नाही पण थोडे पैसे जरी दिले असते तर त्या दोघींनी तुम्हाला गादीवरून उतरून दिले नसते. आम्ही सर्वांनी तुमची सेवा केली असती. दुसरा मुलगा आकाश म्हणाला, हा बाबा, तुम्ही तर म्हणाला होता की तुमच्या रिटायरमेंटनंतर तुमची सगळी प्रॉपर्टी आणि पैशाची वाटणी कराल. मग आता दोन महिने झाले तुम्हाला रिटायर्ड होऊन.
आणि तुम्ही अजूनही आम्हाला काहीही दिलेले नाही. रावसाहेबांना आपल्या मुलांचा आणि सुनांचा हेतू समजला होता, म्हणूनच तर त्यांनी अजूनही कोणाला काही दिलेले नव्हते. जेव्हा त्यांच्या लक्षात आले होते की मुले आणि सुनांची नजर फक्त त्यांच्या प्रॉपर्टी आणि पैशावर आहे, तेव्हापासून ते सावध झाले होते. त्यांच्या मनात सतत विचार यायचा की अजून त्यांच्या हातामध्ये प्रॉपर्टी आली नाही तर त्यांनी माझी ही अवस्था केली आहे. उद्या जर या लोकांना मी माझे सर्व काही देऊन बसलो तर कोणास ठाऊक हे लोक माझे काय हाल करतील. आजही हाच विचार करत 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 ते बिचारे आपले कपडे धुवत होते. तेवढ्यातच त्यांची मुलगी अंजली आपल्या माहेरी येऊन पोचली. दरवाजा उघडा होता, त्यामुळे ती सरळ घरात आली. तेव्हा तिने तिच्या बाबांना बाथरूममध्ये कपडे धुताना पाहिले. तेव्हा तिला खूप धक्का बसला. ती म्हणाली, बाबा, तुम्हाला दोन दोन सुना असताना सुद्धा तुम्ही कपडे का धुवत आहात? चला उठा आणि पटकन बाहेर या, असे म्हणत तिने तिच्या बाबांना हाताला धरून उठवले. रावसाहेब खोकत खोकत बाहेर आले. अंजली म्हणाली, दादा, वहिनी, कुठे आहात तुम्ही सर्वजण? अंजलीचा आवाज ऐकून दोन्ही भाऊ आणि भावजया ज्या आपल्या खोलीमध्ये फिरायला जाण्याची तयारी करत होते ते सर्वजण बाहेर आले. तेव्हा गीता म्हणाली, अरे ताई, तुम्ही अचानक इथे कशा? सांगून आले असता तर. अंजली म्हणाली, वहिनी, जर सांगून आले असते तर तुम्हा लोकांचा खरेपणा मला कसा ठाऊक झाला असता आणि माझ्या बाबांना असे कपडे धुवत असताना कसे पाहू शकले असते? मी मोठ्या भावाला म्हणाली, दादा, आज तुम्हा दोघांना माझा भाऊ म्हणायचे सुद्धा मला लाज वाटते. अरे, ह्या दोघी तर बाहेरून आलेल्या आहेत, पण तुम्हा दोघांना बाबांबद्दल जराही प्रेम वाटत नाही. तुम्ही लोक बाबांना असे बाथरूममध्ये कपडे कसे काय धुवू देता? आज तुम्ही सर्वजण माझ्या नजरेमध्ये पडलात. हे बघा, मी तुम्हा चौघांविरुद्ध वृद्ध वडिलांना त्रास दिला म्हणून पोलिसात तक्रार दाखल करू शकते. अंजली असे बोलताच दोघे भाऊ आणि भाऊजया खाली मान घालून उभे होते. त्यांनी आपल्या वडिलांना रिटायरमेंटनंतर सुख देण्याऐवजी दुःख दिले होते. अंजली म्हणाली, बाबा, तुम्ही माझ्यासोबत चला. आज पासून तुम्ही माझ्यासोबत घरी राहणार आहेत. हे तर चांगले झाले. त्या दिवशी तुमच्यासोबत फोनवर बोलत असताना त्यावेळी मी फोन बंद केला नव्हता आणि मला या दोघी तुम्हाला जे काही बोलत होत्या ते मी ऐकवले आणि तेव्हा मला समजले की माझ्या बाबांना इथे किती मानसन्मान मिळत आहे आणि म्हणूनच मी हे पाहायला आले आहे की माझे बाबा रिटायर्ड झाल्यावर कसे आयुष्य जगत आहेत. तिने पर्समधून पाचशेच्या दोन नोटा काढल्या आणि दोन्ही दोघा भावांच्या हातात पैसे देत म्हणाली, जमले तर ह्या पैशांच्या बांगड्या भरा. एवढे बोलून अंजली वडिलांना सोबत घेऊन आपल्या घरी गेली. थोड्या दिवसानंतर अजय हा विचार करून घाबरत होता की बाबा त्यांचे सर्व पैसे त्यांच्या मुलीला तर देणार नाहीत ना? आणि शेवटी त्यांना जी भीती होती तसेच झाले. घर खाली करण्याचे पेपर्स घेऊन कोर्टाचा एक माणूस जेव्हा त्यांच्या घरी आला तेव्हा त्या सर्वांच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते. ते चौघेही आपल्या वडिलांची माफी मागण्यासाठी बहिणीच्या घरी गेले. पण रावसाहेब त्यांस म्हणाले, नालायकांनो, मी तुमचा बाप आहे. मला तुमचे चेहरे बरोबर वाचता येतात. तुम्ही दोघे आपले वडील बहिणीकडे जाऊन राहिले आहेत याचे तुम्हाला वाईट वाटले नाही, तर इथेच जर मुलीकडे राहून तिलाच सर्व संपत्ती देणार तर नाही ह्याची तुम्हाला भीती वाटत आहे.
तुम्ही तर माझ्या प्रॉपर्टी आणि पैशांच्या लोभीपणामुळे माझी माफी मागत आहात, पण अंजलीसोबत राहून मला माझ्या वडिलांचे एक वाक्य आठवले. ते म्हणायचे की रावसाहेब, तू माझी खूप सेवा केलीस, अशीच सेवा तुझी मुले आणि सुनासुद्धा करतील. आणि हे वाक्य सोळा आणे सत्य आहे, कारण तुम्ही मुले नाहीत तर माझी मुलगी माझी दिवसरात्र सेवा करत आहे. आणि म्हणूनच मी आज हे जाहीर करतो की माझे सर्व काही माझ्या मुलीच्या नावे करणार आहे. अरे मूर्खांनो, त्या दिवशी ऑफिसमध्ये माझ्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमात तुमची नजर फक्त माझ्या पैशांच्या बॅगवर होती, पण खरे सांगायचे तर त्यात पैसेच नव्हते. तुम्हाला एवढी अक्कल नाही की रिटायरमेंटचे पैसे कोणी बॅगमध्ये देतात का? पैशांची बॅग माझ्याकडे द्या, मी सांभाळतो असे तुम्ही दोघेही म्हणत होतात. तेव्हा मला तुमची परीक्षा घ्यायची होती आणि तुम्ही त्या परीक्षेत नापास झालात. हे बघा, मला परीक्षा घ्यायची होती, तुम्ही चौघेही निघा इथून. यापुढे माझी मुलगी तिच्या मर्जीने काय करेल ते करेल. तुम्ही दोन मुले फक्त नावाला आहात, ज्यांना वडील नको पण प्रॉपर्टी हवी आहे. पण आजपासून माझी अंजली माझी मुलगी आणि माझा मुलगाही असेल, कारण मला सांभाळण्याचे कर्तव्य मुलगीच निभावत आहे. हे ऐकून दोन्ही मुलांनी रावसाहेबांचे पाय धरले. पण त्यावेळेस रावसाहेब आपल्या मुलांना म्हणाले, आता तुम्ही माफी मागत आहात, पण मला जेव्हा तुमची गरज होती त्यावेळेस तुम्ही मात्र मला प्रत्येक गोष्टीत त्रास दिला आहे. तुमच्या बायकांनी आणि प्रत्यक्षात तुम्ही सुद्धा जेव्हा तुम्ही लहान होतात त्यावेळेस तुमच्या आईने आणि आम्ही तुमच्या प्रत्येक गोष्टीत लाड तुमचे पुरवले, तुमच्या शिक्षणासाठी, तुमच्या आवडीनिवडीचे कपडे आणि प्रत्येक सणासुदीला तुमच्या आवडीचे जेवण, सगळ्या गोष्टी केल्या. पण जेव्हा माझ्यावर वेळ आली त्यावेळेस मात्र तुम्हाला फक्त माझ्या रिटायरमेंटचे पैसे दिसत होते. अरे मुलांनो आणि सुनांनो, तुम्हाला हे का कळत नाही का तुम्हालाही म्हातारपण भोगावे लागणार आहे आणि त्यावेळेस मात्र तुमची मुलं तुमच्याशी तशीच वागतील हे तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या आईच्या मृत्यूनंतर मी पूर्णपणे एकटा पडलो होतो, पण तुम्हाला त्यावेळेस माझी कधीही काळजी वाटली नाही. प्रत्येक गोष्ट मला तुमच्याकडे मागायला लागायची आणि त्यावेळेस तुम्ही रागराग करून त्या गोष्टी पूर्ण करण्यात करायच्यात. पण तुम्ही लहान असताना आम्ही कधीही तुमच्याशी असं वागलो नाही, मग तुम्ही असे का वागता आईवडिलांशी? तुमच्या म्हातारपणात तुमची मुलं तुमच्याशी याच पद्धतीने वागली तर तुम्हाला कसे वाटेल याची जरा जाणीव ठेवा. कारण आपण जसं वा वागतो, बोलतो, आपण जसं कर्म करतो तसेच आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. जर तुम्ही माझ्याशी चुकीचं वागत असाल तर तुमचंही मूल तुमच्याशी नक्कीच चुकीचं वागतील हे लक्षात ठेवा. रावसाहेबांचं हे बोलणे ऐकून मुलांना खूप वाईट वाटलं आणि त्यांनी रावसाहेबांची पुन्हा एकदा माफी मागितली आणि म्हणाले, बाबा, आमच्याकडून फार मोठी चूक झाली होती, आम्ही लालसी झालो होतो, पण यापुढे आमची तुमच्याशी असं कधीही वागणार नाही. जशी तुम्ही आमची काळजी घेतली होती तशीच आम्ही सुद्धा तुमची म्हातारपणात काळजी घेऊ. रावसाहेबांच्या दोन्ही मुलांनी आणि सुनांनी रावसाहेबांची माफी मागितली आणि रावसाहेबांनी मग मोठ्या मनाने त्यांना माफ केलं. तर मग मित्रमैत्रिणींनो, आईवडिलांना सांभाळा, पैसा तर कधीही मिळेल, आईवडिलांचे सर्व काही हे तुमचेच आहे, मग हा अतिहव्यास कशासाठी?
मित्रांनो, राय रावसाहेबांनी जी त्यांना शिकवण दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.